नमस्कार, मी अश्विनी किरपेकर. आपणास हे सांगते की तक्रार देण्यासाठी याच्यासाठी आले होते की मी सकाळी रिक्षा पकडली होती डोंबिवली MIDCतनं आणि स्टेशनला येत होते. तर त्यावेळेला रिक्षाच्या मागच्या बाजूला मी माझी बॅग ठेवली होती आणि त्या बॅगेमध्ये माझ्या कपड्यांबरोबर सोन्याचे दागिने होते. ते अचानक मी रिक्षातच ती बॅग विसरले आणि तिकीट काढून स्टेशनला उभे गेले आणि स्टेशनला ट्रेनमध्ये चढण्याच्या आधी मला बॅगेचं लक्षात आल्यामुळे मी परत आले आणि बराच वेळ शोधाशोध केल्यानंतर मला लक्षात आलं की आपण पोलीस स्टेशनला यावं. तर मी डोंबिवली पोलीस स्टेशनला आले. त्यांनी माझी दखल घेतली आणि त्यांनी मला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचप्रकारे माझ्याकडे कुठलाही त्यांचा मोबाईल नंबर किंवा रिक्षेचा नंबर नव्हता, तर तो त्यांनी शोधून कॅमेऱ्याच्या थ्रू मदतीने शोधून त्यांनी मला ती मदत करून दिली आणि माझ्या वस्तू सर्वतः व्यवस्थितरित्या मला मिळाल्या. त्यासाठी मी पूर्णतः आज देवाचे आणि त्याचबरोबर देवाप्रमाणे उभे राहिलेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानते. म्हणजे मला कुठेही असं वाटलं नाही की माझ्याकडे निग्लेक्ट केले जात आहे वगैरे, काही नाही. प्रयत्न चालू होते. इवन रात्री उशिरा गेलेले स्टाफसुद्धा ते लवकर बोलवून त्यांच्याकडनं त्यांनी वीर सरांनी मला मदत केली आणि ते स्वतः सोबत फिरून माझ्या मिस्टरांच्या सोबत फिरून त्यांनी मला त्या वस्तू मिळवून दिल्या. खूप खूप धन्यवाद त्यासाठी. नमस्कार, मी सौ अश्विनी अजय किरपेकर. आपणास मी सांगू इच्छिते की आज आमच्याकडे एक चूक झाली, त्याच्यासाठी आम्हाला मदत डोंबिवली पोलीस स्टेशन यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, खूप चांगलं सहकार्य केलं. आज आम्ही निघालो होतो रिक्षामध्ये, तर रिक्षामध्ये येताना स्टेशनला आम्ही रिक्षात बॅग विसरलो होतो आणि ती शोधण्यासाठी आम्हाला सर्व डोंबिवली पोलीस स्टेशनच्या स्टाफने खूप खूप मदत केली आणि पोलिसांनी आमची बॅग परत मिळवून दिली. त्याच्यामध्ये आमचं सोनं होतं, जे असं अंदाजन 10 ते 15 तोळ्यापर्यंत होतं, ते त्यांनी आम्हाला मिळवून दिलं. त्याच्यासाठी धन्यवाद सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आज त्यांच्या निमित्ताने आम्हाला देव दिसला, त्यांच्यातच आम्हाला देव दिसला.
Thank you.